काळे, कटके, मांडेकर तीन माजी जिल्हा परिषद सदस्यांचे प्रमोशन, झाले आमदार. कटकेंचे शिरूर हवेलीत रेकॉर्ड ब्रेक लीड, तर ते ठाकरेंच्या शिवसेनेत सर्वाधिक काळेंचे. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. पुणे जिल्हा परिषदेचे बाबाजी काळे, माऊली उर्फ आबा कटके आणि शंकर मांडेकर या तीन माजी सदस्यांचे नुकतेच प्रमोशन झाले. विधानसभेला ते निवडून आले, त्यातही तिघांनीही विद्यमान आमदारांचा पराभव केला, हे विशेष. तिघांच्या विजयामुळे जिल्हा परिषद निवडणुकीतील समीकरण बदलणार आहे. कटके मांडेकर युतीतील राष्ट्रवादीचे तर काळे आघाडीच्या शिवसेनेचे आहेत. कटके मांडेकर हे विधानसभा निवडणुकीपर्यंत ठाकरे शिवसेनेत जिल्हा प्रमुख होते. तिघाही माजी जिल्हा परिषद सदस्यांनी विक्रम केलात, कारण विधानसभेला नवख्या असलेल्या या तिघांनी प्रतिस्पर्धी मातब्बर उमेदवार आमदारांना दणदणीत धूळ चारली. भोर तालुक्यातील चाळीस वर्षाची थोपटे घराण्याची सत्ता भोर राजगड मुळशीचे नवनिर्वाचित आमदार मांडेकरांनी विद्यमान काँग्रेस आमदार संग्राम थोपटेंचा वीस हजार एकशे आठ मतांनी पराभव करून संपवली. तर शिरूर हवेलीत प्रथमच हवेली तालुक्यातील व्यक्ती कटके आमदार झाली. त्यांनी विद्यमान आमदार शरद पवार गटाचे अशोक पवार यांचा पराभवच केला नाही, तर त्यांच्या आणि पाचरणेंच्या तालुक्यावरील वर्चस्वाला सुरुंगही लावला. त्यांचे चौऱ्याहत्तर हजार पाचशे पन्नासचे मताधिक्य विक्रमी ठरले. तर खेड आळंदीत दिलीप मोहिते पाटलांचे मंत्री होण्याचे स्वप्न काळेंनी भंग केले. ते ठाकरे शिवसेनेत सर्वाधिक लीडने निवडून आलेले आमदार ठरले. राज्यात युतीच्या विजयाची सुनामी आली असताना खेडला मात्र त्यांच्या मोहितेंचा तब्बल एकावन्न हजार सातशे त्रेचाळीस मतांनी पराभव झाला. मोहिते यांच्या विरोधात मतदारसंघात असलेली प्रचंड नाराजी त्यांना अजितदादा तथा युतीला भोवली. त्यात मोहितेंचे सर्व विरोधक एक झाले. त्यातून विधानसभेपूर्वी महिनाभर आधी झालेल्या खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती उपसभापती निवडणूक निकालाची पुनरावृत्ती झाली. काळेंनी तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गटात दणदणीत आघाडी घेतली. भाजपचे जिल्हाध्यक्ष मावळचे शरद बुट्टे पाटील यांच्या पिंपरी पाईट गटात तर ती सर्वाधिक आहे. मोहितेंच्या होम पिचवरही रेटवडी पिंपळगाव जिल्हा परिषद गटातही काळेंनी जोरदार बॅटिंग केली. त्यामुळे येत्या जिल्हा परिषद निवडणुकीत बुट्टे काळेंसह तालुक्यातील सर्व सातही जिल्हा परिषद गटातील राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता आहे. मात्र निव्वळ मोहितेंविरुद्धच्या नाराजीतून काळेंना मतदान झाल्याने खेडच्या विधानसभा निकालाचा आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवर तालुक्यातील गटांवर परिणाम होण्याची शक्यता बुट्टेंनी फेटाळून लावली. आमदार झालेल्या तिन्ही माजी जिल्हा परिषद सदस्यांना आपल्या गटाची जागा ही आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत टिकवावी तर लागेलच. शिवाय तालुक्यातील सर्वच गटात विजयाचे शिवधनुष्य पेलावे लागणार आहे. विधानसभा निवडणूक निकालाचा आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत किती परिणाम होईल? आमदार झालेले हे तिन्ही माजी जिल्हा परिषद सदस्य त्यांचा गट कायम राखत तालुक्यातील इतर गटांतही विजय संपादित करतील असे तुम्हाला वाटते का? त्याविषयीच्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.